असं म्हणत होते तर माझं भरलंय पोट, पण तो बाकीच होता अजूनही आणि तरी मी खात होते.
मग बनवलेलं जेवण संपलं कसं काय? हा?
परत काय झालं सांगते. सो आज आम्ही आलेलो आहोत कोकणी चौकामध्ये. तुझा असं आहे, फक्त स्ट्रिप्स आहेत इथे आणि बॅकलेस आहे. हाय हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आज आहे संडे. घरातली थोडीफार कामं म्हणजे नाश्ता, बाकी सगळी आवरावर हे झालेलं आहे. स्वयंपाक बनवायचं तेवढं राहिलं आहे. आणि आंघोळ हे आत्ताच झाली, कारण सगळी क्लिनिंग करून घेतली, पहिले आंघोळ केली आहे. आणि आता माझ्या स्किन केअर प्रोडक्टमध्ये मी काही प्रोडक्ट्स ॲड केलेत. सो मी तुमच्यासोबत ते लवकरच शेअर करणार आहे, कारण अजूनपर्यंत ना मीच ते खूप जास्त वापरलेले नाही आहेत, त्याच्यामुळे म्हटलं की लगेचच तुमच्यासोबत नको शेअर करायला. पण काही असे प्रोडक्ट्स आहेत की त्याने एकदम मस्त वर्क केलेलं आहे माझ्यासाठी, तरी ते एकदम छान ठरलेले आहेत. त्याच्यामुळे मग ती ते सुद्धा मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे. इन केस तुम्ही इंटरेस्टेड असाल तर तुम्ही मला कमेंट्स थ्रू सांगू शकता. कारण खूपदा काय होतं, प्रमोशनमध्ये मी भरपूर असे वेगवेगळे प्रोडक्ट्स दाखवत असते, तर मग तुम्हाला असं वाटतं की खरंच तू हे यूज करते का? तर मी एक असा व्हिडिओ घेईल की खरंच मी कुठले प्रोडक्ट्स यूज करते सध्या, जेणेकरून ते तुम्हाला सुद्धा त्याचे बेनिफिट्स मिळतील. आणि जे प्रमोशनचे प्रोडक्ट्स आहेत ते सुद्धा चांगले असतात, त्यातले सुद्धा मी काही वापरत असते. सो असं असतं ना की काही वेळेला की ते आपल्या स्किनला सूट होत आहेत, छान आहेत, पण असं होतं की आपण सगळे कितीतरी प्रोडक्ट्स वापरणार ना एकत्र, एकच चेहरा आहे आपल्याला, सो किती त्याच्यावरती लावणार. त्याच्यामुळे मग मी काही मोजके प्रोडक्ट वापरते, ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला आता पहिले मी माझं स्किन केअर करून घेते आणि त्याच्यानंतर बोलते. पिकूचू मनूच आवरलंय आणि पिकूला आंघोळ घालायचे म्हणून ते चल चल म्हणत होते, तर कुठे जाऊन बसलाय? का बसला बेटा तिथे? चल ये इकडे ये, तुला तिथून उचलून आणतील पप्पा. पिकू चल ये, ए ये. त्याला म्हण बघ मी कशी आंघोळ केली, तू पण फ्रेश हो. हा आज संडे म्हणा, म्हण संडे आज, आंघोळ कर पटकन.
तर स्किन केअर वगैरे केलं, इथे मनूला झोपवलं आहे. आज मी तिला नेमकं बाहेर झोपवलं आहे आणि बाहेर नेमका कसला तरी आवाज येतो आहे. का बाहेर झोका होता, त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे आता तिथंच झोपू. आणि तिथे नेमका आवाज चालू झाला. आता माहीत नाही पोरगी किती वेळ झोपेल. स्किन केअर केल्यानंतर ना स्किन छान अशी हायड्रेटिंग वाटते आणि त्याच्यामुळे छान वाटतं करायला खरं तर. पण रोज रोज तेवढा वेळ मिळत नाही, म्हणजे मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन पण खूप घाईघाईमध्ये लावावं लागतं कधी कधी असं होतं, कारण नेमका मनूचा कधी कधी आंघोळीचा टायमिंग असतो. आज पण तसंच झालं, मी ते केलं, त्याच्यानंतर तिची आंघोळ झाली, मग लगेचच त्यांचं की चल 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 तिचा टॉवेल घेऊन ये, तिला घेऊन जा, मग तिचं आवरून तिला झोपव. सो ह्या गोष्टी असतात, मग त्याच्यामुळे थोडंसं हे होतं, पण केल्यानंतर चांगलं वाटतं. आणि स्वतःसाठी वेळ काढला ना तर नेहमीच आपण चांगलं वाटतं आपल्याला आणि नेहमीच आपण हॅपी असतो. आता मागे जसं म्हटलं की एक एक गोष्ट थोडीशी आपल्यातली सुधरवायची आहे, ज्या गोष्टींची खूप घाणेरडी सवय लागलेली आहे, जसं की किंवा काही गोष्टी आपल्याला आवडत नाहीत स्वतःमधल्या, सो त्या सुधरवायच्यात. सो केसांचं केलं, तब्येतीचं मी मागे म्हटलं होतं, पण तब्येत वाढवायची म्हणजे ही अशी गोष्ट आहे ना की त्याच्यामध्ये खूप स्ट्रिक्टली सगळ्या गोष्टी फॉलो कराव्या लागणार, म्हणजे डाएट आहे किंवा बाकी सगळ्या गोष्टी आहेत, आणि ते म्हणजे मला खरंच मला अवघड जाणार आहे. त्याच्यामुळे मी ती थोडीशी गोष्ट शेवटी ठेवली आहे. आणि आता थोडंसं म्हटलं आपलं चेहरा वगैरे ह्याच्याकडे लक्ष द्यावं. सो आता स्किन केअर त्यामुळे चालू केले, एक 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 गोष्ट सुधरवायची. तिसरी गोष्ट आहे माझं जे मला भरपूर असं भयानक मोबाईलचं ॲडिक्शन झालेलं आहे. आणि जसं मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं की मनूचं जेव्हापासून स्क्रीन टाईम कमी केलं आहे ना, तर तेव्हापासून त्याच्यामध्ये खूप सारे बदल झाले. सो मला असं वाटतं की मी सुद्धा ते केलं पाहिजे, कारण व्हिडिओ शूट करणं, एडिट करणं ह्या व्यतिरिक्तसुद्धा मी भरपूर मोबाईल बघते. आता इकडून आवाज येतोय. तर मी म्हणत होते व्हिडिओ एडिट करणं, शूट करणं ह्या व्यतिरिक्तसुद्धा मी भरपूर मोबाईलचा वापर करते. म्हणजे बाकी काही नाही, हे ते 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 ॲप ओपन करायचे, मिंत्रा, फ्लिपकार्ट, ॲमेझॉन, मिशो ह्या गोष्टी उगाच काहीतरी बघत बसायचं. त्याच्यानंतर मग काही गोष्टी ऑर्डर करायच्या, मग ते सगळ्या गोष्टी म्हणजे ना इतका वेळ जातो त्याच्यामध्ये. सोबतच मग यूट्यूबवरती काहीतरी बघत बसायचं. शक्यतो मी यूट्यूबवरती बघतच नाही काही, पण इंस्टाग्रामवरती आता काही काही वेळेला असं होतं की रील्स बघत बसायची किंवा उगाचच काहीतरी आपलेच व्हिडिओ पहिले बघत बसायचे. म्हणजे यानं काय होतंय ना, चांगलं वाटतं आपले व्हिडिओ बघायला, पण त्याच्यामध्ये स्क्रीन टाईम खूप वाढतो आणि त्यामुळे डोळ्यांना पण त्रास होतो. आणि मला असं वाटतं की बाकी आपली हेल्थ, जी मेंटल हेल्थ आहे ना, तर त्यावर सुद्धा भरपूर असा परिणाम होतो जर तुम्ही खूप जास्त फोन वापरत असाल. म्हणजे तुम्ही एका वेगळ्या झोनमध्ये जाता ज्याच्यामध्ये आपण आपल्यातच व्यस्त असतो, किंवा मग माहीत नाही पण असं होतं काहीतरी, ते चुकतंय हे असं मला एवढं कळतंय. बाकी मला जास्त एक्सप्लेन नाही करता येते, पण मला स्क्रीन टाईम माझा कमी करायचा आहे. आत्ता माझा माझा चार ते पाच तासाचा स्क्रीन टाईम आहे, सो मी तो कमी करणार आहे. आणि मी लवकरच तुम्हाला कम्युनिटी पोस्टमध्ये त्याचा फोटोसुद्धा शेअर करणार आहे की माझा खरंच स्क्रीन टाईम कमी झाला आहे आणि व्हिडिओ एडिटिंगसाठी आणि बाकी गोष्टीसाठीच मी ते यूज करते. सो आता ना मनूची आंघोळ झाली, ती झोपली आहे, तोपर्यंत मी आता स्वयंपाक बनवून घेते. जास्तीचं काही बनवायचं नाही आहे, चपाती भाजी ते बनवते आणि बस एवढंच. हे आलं वाटतं. काय बनवायचं आहे? चपाती भाजी आणि that's it.
नाही, असं काही नाही. आपल्याला सँडविच, बर्गर किंवा पास्ता असं काही पण चालेल.
नाही, माझं नाही पोट भरलं. मी रात्रीच भरपूर पास्ता खाल्लाय. म्हणजे आमची शेजारची जी आहे ना ऐश्वर्या, मनूच्या फ्रेंडची आई आणि माझी पण मैत्रीण म्हणायला लागेल, सो तिनं भरपूर मस्त असा पास्ता दिला होता आणि एवढी सगळी क्वांटिटी दिली होती की मस्त पोटभर मी रात्री पास्ता खाल्लाय आणि खूप यमीसुद्धा होता. <laughs> सो मी रात्री बनवलेलं जेवण मी तसंच ठेवलं आणि मस्त पोटभर पास्ता खाल्ला. म्हणजे ह्यांना असं म्हणत होते तर माझं भरलंय पोट, पण तो बाकीच होता अजूनही आणि तरी मी खात होते.
मग बनवलेलं जेवण संपलं कसं काय? हा.
<laughs> परत काय झालं सांगते.
<laughs>
परत झालं असं की की जरा इकडे आहे ना, ते बॅकग्राऊंड मला घेऊच नाही वाटत ते. हां, तर परत झालं असं, किती वाजता खाल्ला होता पास्ता? आठ वाजता, आठ साडेआठच्या दरम्यान.
हम्म.
काल नेमकं लवकर स्वयंपाक बनवलेला मी, चपाती भाजी भात हे बनवलेला. पास्ता आला गरम गरम मस्त खाल्ला तो. हे म्हणले की मला थोडासा खायचा आहे, सो त्यांनी थोडासा खाल्ला आणि त्यांना पोटभर जेवण करायचं होतं, कारण सकाळी पण काल इडली हे असंच झालेलं. मग त्याच्यानंतर रात्री साडेबारा वाजता व्हिडिओ एडिट केला, अपलोड वगैरे केला, थंबनेल हे बनवून. साडेबारा पावणे एक वाजता झोपच येत नाही, <laughs> झोपच नाही. मग म्हटलं मला काहीतरी खाण्याची गरज आहे. मग ते म्हणतात आहे भाजी पण मस्त झालेली आहे. सो नंतर मस्त परत एक वाजता जेवण केलं. नाही तर आज माझा प्लॅन होता की मस्त सकाळी सकाळी नाश्त्यामध्ये तुकडे बनवणार चपातीचे, आणि यांना खायचे नव्हते म्हणून ते परत माझ्यासोबत जेवले की सगळी चपात्या संपवतो पण उद्या तुकडे काही बनवू नको, <laughs> असं झालेलं.
आणि मला काय तुकडे खायचे नव्हते.
चलो आता मी स्वयंपाक बनवते पहिले. तर आता हे बाहेरून आलेत, बाकी काही फ्रुट्स घेऊन, बनाना आणि काय आणले, ग्रेप्स सोबतच.
ग्रेप्स.
नंतर लक्षात आलं की आपल्याकडे जे ऑरेंजेस आहेत तर ते सगळे सुकायला लागलेत. <laughs> कारण ते मागच्या विकेंडला ते म्हटले होते मला ज्यूस बनव, आणि त्याच्यानंतर मग बनवलं.
हा ना, संपून टाकूयात.
पण ते आता काय व्हायचं, मी ते रवीना ज्यूस बनवायचे है ना,
रवी नव्हते ते, ते मिक्सर होता, हँड मिक्सर.
कुठलं मिक्सर, हँड मिक्सर नाही, ते आपली रवी नसते का साधी, फक्त ह्याच्यामध्ये घालायची आणि त्याने आणि त्यांनी निघत पण नव्हतं. आणि काय व्हायचं असं सगळं त्याच्यामध्ये ज्यूस कमी यायचा आणि ऑरेंजेस पण खूप वेस्ट जायचे. म्हणून मग म्हटलं की मस्त असं एखादं ज्युसर मागवते मी, आणि मला हे खूप दिवसांपासून पाहिजे होतं. सो हे अगारोचं एक मी ज्युसर मागवलेलं आहे, जे ना असं छोटंसं आहे, म्हणजे कॉम्पॅक्ट आहे खूप आणि खूप इझिली आपण जे काही असे सिट्रस फ्रूट्स असतात ना त्याचा ज्यूस बनवू शकतो. म्हणजे लेमन असेल किंवा ऑरेंजेस असेल, त्याच्यासोबत टोमॅटो, अजून कुठल्या कुठल्या होतो, हां टोमॅटो, किवी, भरपूर गोष्टींचा, हां ते तर ते गोष्टीचा आपण याच्यामध्ये बनवू शकतो.
टोमॅटो, टोमॅटोचा पण ज्यूस बनतात. वॉटरमेलन.
म्हटलं आता ते बनवून घेते पहिले आणि तुम्हाला पण दाखवते की ते निघते. फक्त हे असं इथे ठेवायचं आहे ऑरेंज, आणि त्याच्यानंतर ही वरची जी कॅप आहे ना तर ती बंद करायची. दोन सेकंद फक्त हे बटन प्रेस करायचं आणि बघा स्टार्ट, ह्याचं काम स्टार्ट करते.
तर हे अगारोचं इलेक्ट्रिक सिट्रस ज्युसर ना दोनशे एम एलच्या कॅपॅसिटीसोबत येतो. सोबतच एक पॉईंट दोन मीटरची याच्यासोबत एक पॉवर कॉर्डसुद्धा येते आणि एका वर्षाची वॉरंटी पण मिळते. आणि फक्त हे सो बघा इथे मस्त असा ज्यूस तयार झालाय. शिवाय खूप सोप्या पद्धतीने, जास्त काही भांडे पण भरत नाही आणि हे वॉश करायला पण सोपं आहे. आणि वरती बघा सगळ्या बिया वगैरे राहतात, त्यामुळे ते मिक्स नाही होत. त्यामुळे ज्यूसची जी काही टेस्ट आहे ना तर ती सुद्धा मेंटेन राहते. नाही तर काय होतं मिक्सरमध्ये म्हणा किंवा मग ते रवीने म्हणा ते थोडंसं बिया मिक्स होतात आणि त्याच्यामध्ये थोडं त्याच्यामध्ये टेस्ट सुद्धा बदलते. तर मनूचं काही ना काही चाललेलं असतं मध्ये मध्ये. हां मनू, सो याच्यामध्ये ना आपण जे काही सिट्रस फ्रुट्स आहेत म्हणजे ऑरेंज असेल किंवा मग लेमन असेल, त्याच्यानंतर डाळिंब असेल, सो ह्याचा सुद्धा ज्यूस बनवू शकतो. त्याच्यामुळे तीन चार फ्रूटसाठी आपण हे यूज करू शकतो. सो तुम्हाला सुद्धा हवं असेल ना तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, ती तुम्ही चेकआउट करू शकता. सोबतच पिन कमेंटसुद्धा केली. आता हे वॉश कसं करायचं ना ते पटकन दाखवते. तर हे ज्युसर जेवढं वापरायला सोपं आहे ना तेवढंच वॉश करायला पण सोपं आहे. तर फक्त हे वरचं कंटेनर जे आहे तर ते काढायचं फिरून आणि त्याच्यानंतर आपण ते डायरेक्टली वॉश करू शकतो. आणि आतमध्ये जे काही फळांचा चोथा राहिलेला आहे ना तर तो सुद्धा काढून घ्यायचा आणि त्यानंतर ते पण आपण डायरेक्टली वॉश करू शकतो. फक्त खालची जी मशीन आहे ती वॉश नाही करायची कारण ती इलेक्ट्रिक आहे, त्यामुळे वरचे पार्ट्स आपण धुवून ठेवू शकतो. तर आता ना त्यांना ज्यूस बनवून दिला आणि हे जे ऑरेंजेस आहेत सो हे याचं आता मी हे धुवून स्वच्छ धुणार आहे आणि त्याच्यानंतर मग सुकत ठेवणार आहे, जेणेकरून ना ते त्याची पावडर जर बनली तर मग ते स्किनसाठी चांगली असते. ॲक्च्युली मी ती स्किनला कधी यूज नाही केलेली आहे, पण बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलं. सो म्हटलं चला घरीच आपण ऑरेंज पीलची पावडर बनवूयात. बाकी आता हे घरी आहेत त्यांचं नेहमी काही ना काही चाललेलंच असतं की हे पाहिजे ते पाहिजे. सॅटर्डे संडे असाच जातो. आणि सोबतच एक शॉर्ट व्हिडिओ पण करायचा होता शूट, म्हणून मग लाईट घेऊन आले होते. इथे दाखवते मी तुम्हाला कसा इफेक्ट येतो याने. ॲक्च्युली ना हे लाईट्स बंद करावे लागतात तेव्हा छान दिसतं आणि खूप छान असा इफेक्ट दिसतो. पण मी शक्यतो ह्याला ना शॉर्टसाठीच वापरते, कारण मग काय होतं लॉंग व्हिडिओ मग मी सारखं इकडं तिकडं तिकडं फिरत असते, त्याला कुठे कुठे घेऊन फिरणार आणि काय. आणि असेही लॉंग व्हिडिओमध्ये खूप म्हणजे असं नॅचरल गोष्टी असतात, ते एवढं काय नाही की स्किन अशीच दिसते, बॅकग्राऊंड तसंच दिसते, ह्याचं एवढं काही फरक नाही पडत मला. त्याच्यामुळे मग म्हटलं की नको स्टार्ट करायला. आणि शिवाय लाईट बिल पण खूप येईल मी जर लॉंग व्हिडिओमध्ये त्याला चालू ठेवलं तर. त्याच्यामुळे चला आता स्वयंपाक बनवायचा आहे. रात्रीच मी त्यांना विचारलं होतं की उद्या जेवणामध्ये काय बनवायचं, कारण माझा असा प्लॅन होता की सकाळी उठलं की चपाती भाजी बनवते, पण त्याच्यानंतर बाकीची क्लिनिंग करत बसले आणि मग ते राहून गेलं. तर ते म्हटले होते शेपूची भाजी आणि चपाती. आता म्हणलं ती बनवते, तर आता म्हणले माझी इच्छा नाही आहे ती खाण्याची, पण मी म्हणलं की नाही माझी आता बनवण्याची तीच इच्छा आहे, त्याच्यामुळे मी आता शेपूची भाजी आणि चपातीच तुम्हाला खाऊ घालणार. आणि चला मग आता झाला आहे उशीर, साधारण साडे अकरा बारा झाले असतील. सो पटापट बनवून घेते आणि त्याच्यानंतर बोलते. मी तिकडे स्वयंपाक बनवत होते, काहीतरी आवाज येत होता, म्हटलं काय चाललंय बघावं. हां काय खेळताय तुम्ही आज? काय नवीन गेम शोधून काढला?
अलेक्सासोबत बोलत होती तू? हो, अच्छा. तिला जर गोष्टी आवडल्या तर ती तशी करते. हां.
मनस्वी, मनस्वी, जिंगल बेल वाजव ग.
आणि मनूपेक्षा ना पप्पा पियानो शिकण्याचा आता ट्राय करतात. हां,
आपलं आहे तेवढ्या रिसोर्सेस मध्ये, आहे तेवढ्या रिसोर्सेस मध्ये आपलं ट्राय करायचं.
<laughs> गुगलवर बघायचं की कुठे काय कशी ट्यून वाजते. हां, नाही नाही, ते दुसरं एक कुठल्या मूवीमधलं ते शाहरुख खानचं कुठलं काय वाजत होते, तेच तेच ते तुम्ही मला सांगितलेलं कुठलं ट्यून होतं तो?
मला ते
हां,
काय
<laughs> चुकलं चुकलं, चला नेक्स्ट. शानपणा केलाय आणि तुम्हाला जमत नाहीये म्हटलं, आता मी बघा कशी वाजवून दाखवते. हा, <laughs>
वाजव बरं.
मला प्रेशराईज करू नका की हा, चुकलं तर हसायचं नाही मग.
नाही वाजव ना. हम्म. <laughs>
बोलले ना ते प्रेशर खाली जास्त जमत नाही. थांबा मनू, थांब.
हा.
ए अगं,
<laughs> त्यात कीज कमी पडतात.
ओके, नाईन्टी
हम्म.
हंड्रेड मधले नाईन्टी मिळाले. हा मनू, होय मनू तर काही नाही. काल काय केलं माहिती, तिथे सचिनच्या इथे गेलो तेव्हा घेतली ती पिशवी तुमच्या फ्रेंडकडे, कल्याणीकडे.
कुणाच्या इथं? हम्म. हम्म.
माझी पर्स घेतली, अशी गळ्यात घातली आणि हातामध्ये ते बलूनवालं नसतं का ते निघाली.
हम्म. हम्म.
म्हटलं मनू तू काही यात्रेत चालली काय?
हम्म. <laughs>
काही घ्यायचं आणि गळ्यात घालायचं. हा, आज एकदम पिंकी पॉंकी झाली. चला या. काय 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 तिकडे
स्टार्स रात्री असतात.
स्टार्स तिने कधी बघितल्या?
तुला माहित नाही आम्ही काय काय शिकलोय बाहेर जाऊन ते.
नाही माहिती मला.
मग तिला स्टार्स माहिती आहे, चंद्र माहिती आहे, सूर्य माहिती आहे, कावळा माहिती आहे, चिमणी माहिती आहे तिला.
तुम्ही कावळे पोपट बघता हे माहिती आहे. हा ना.
अं, तिला नंतर अं, बरेच पक्षी पण तिला, म्हणजे कबूतर माहिती आहे, पोपट माहिती आहे कसा दिसतो तो. जरा थोडस लई नखरे करतीये.
मनूला शांतच नाही बसायचे कारण, हो ना. चला, आज दौरा परत चाललाय शॉपिंगसाठी, कारण आज माझ्यासाठी शॉपिंग करायची आहे.
Filters on the map.
तुम्हाला जसं मागे सांगितलं की ऑनलाईन आता बघून बघून खूप कंटाळा आला, खूप वेळ जातो, त्यामुळे म्हटलं बाहेर जाऊन जरा बघूयात.
In four hundred meters, turn right onto Rahatni Road, Wakad, Mushel B R T S Road.
त्या दिवशी जेव्हा मॉलमध्ये गेलो तेव्हा माझ्यासाठी काहीच बघितलं नव्हतं आणि ऑनलाईन बघितलं होतं पॅन्ट्स वगैरे, तर ते काही मला साईजचा प्रॉब्लेम येत होता सारखं, कारण कितीही छोटी साईज घ्या ते मला मोठीच येते <laughs> असा काहीतरी प्रॉब्लेम होतोय.
Turn right onto Rahatni Road, Wakad, Mushai B R T S Road.
so आज आम्ही चाललेलो आहे आणि सोबतच Next विकेंडला काहीतरी स्पेशल आहे. आज एवढं कसं काय सन्नाटा झाला आता? ही पण शांत, तुम्ही पण शांत एकदम.
<laughs> मग आता कशाला शांत व्हा?
<laughs> मला
चालू होतं ना, करून घ्यायचं ना तू आता. आता मुद्दाम तुला पण सवय आहे टेक घ्यायची, माहितीये का? बाकी काही नाहीये.
हा, तर मी काय म्हणत होते, नेक्स्ट विकेंडला ना काहीतरी स्पेशल आहे, सो त्याच्यासाठी पण थोडीशी शॉपिंग करायची होती. आता काय स्पेशल आहे हे जर तुम्ही माझे जुने व्ह्युअर्स असाल, जुने सबस्क्रायबर्स असाल तर तुम्हाला नक्कीच माहिती आहे. सो नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आता चला कुठे जातोय बघूया.
In five hundred meters, at Shiva Chowk.
So आज आम्ही आलेलो आहोत कोकणी चौकामध्ये आणि इकडे आता भरपूर गर्दी आहे. म्हणे म्हणे पप्पाची वाट बघती.
हम्म?
एवढे भडक खूप शॉर्ट वाटेल का? खूप शॉर्ट वाटेल, खूप शॉर्ट वाटेल का?
हम्म?
खूप प्लेन. काय झालं मनू?
आलीस का? तिकडे डॉगी बघ, जाऊ नको तिकडे. चल हाताला धर माझ्या.
कलर कसा वाटतोय पण हा डल नाही वाटत.
हा पण चांगला वाटतो. एक नाही का ग्रीन कलरचा होता,
मनू
हा थोडासा पिस्ता टाईप आहे ना.
हा, ते नंतर पण घालण्यात आलं पाहिजे.
पडली.
आम्ही आलोय पण मनू त्यांच्याकडे थांबली थोडा वेळ, पण आता मनूचा मूड एकदम खराब झालेला आहे, त्याच्यामुळे आता ती काही शांत नाही बसणार, हो ना? सो मम्माने दोन ड्रेस घेतले आणि एक काय घेतलं, शूज घेतला का?
मनस्वी, स्टार्स कुठे? स्टार्स मनस्वी, स्टार्स.
कळतायत कळतायत वरती आहेत स्टार्स. मला
Very good.
Turn left onto Aundh Wakad Road, Hinjawadi, Aundh Road.
तर एक पण स्टार नाही दिसत आहे वरती. हा, मला फक्त मून दिसतोय, हाफ मून.
हाफ आहे का तुला? आता शिकतर बाहेर यायला लागले.
हम्म हाफ पण नाहीये, हाफ पेक्षा कमी आहे ना.
हम्म.
आता ना आवरत होते तर म्हटलं तुम्हाला मी तिकडून काय घेऊन आले ते पण दाखवते. तर हा एक असा टॉप ड्रेस टाईप आहे. सो असा आहे. कलर मला जास्त आवडला, माझ्याकडे नाही असा कलर ना.
चांगला वाटतोय आणि घातल्यावर पण चांगला दिसतोय. काय होतं, Street Shopping केली की हाच प्रॉब्लेम होतो की काही जे घालून नाही बघतायत, त्याच्यामुळे काय घ्यावं काय नाही हे कळत नाही. त्याच्यानंतर हे शूज घेतले असे.
शूज चांगले मिळाले.
हां, थोडेसे पॅन्ट्स आणि शॉर्ट टॉप असतील तर त्याच्यावरती होऊन जातात, त्याच्यामुळे म्हटलं ते एक घेऊ, बऱ्याच दिवसापासून ते पण पाहिजे होते. आणि दुसरा म्हणजे ना डिझाईन ही दोन्हीची पण सेम झाली, तो प्रॉब्लेम झाला. मी घाईघाईमध्ये खरं तर घेतलं ते. आणि पॅटर्न वेगळा आहे खरं तर. हा बॅक साईडने म्हणजे बॅकलेस आहे हा पूर्ण. सो असं आहे हा, फक्त स्ट्रिप्स आहे तिथे आणि बॅकलेस आहे. सो हे असं मागे बांधायचं फक्त. सो छान वाटतंय मला, हा जास्त कलर आवडला.
तो पण चांगला आहे. हां,
कलर आवडला पण घातल्यानंतर हा छान दिसतोय.
त्याला हे कर ना तू, फिटिंग कटिंग.
हम्म, खालच्या साईडने मला असं वाटतं कट करावं थोडा, कारण हा खूप लॉंग आहे, म्हणजे एकदमच घोट्यापर्यंत.
हा ना.
ते याला थोडंसं इथपर्यंत नी लेंथपर्यंत करून घ्यावं लागेल. पण हे आणि याच्यावरती जॅकेट घातलं तरी चालेल आणि नाही घातलं तरी पण कधीतरी बाहेर वगैरे गेल्यानंतर ठीक आहे, हा ना.
हो, त्याला डाग पडले का गं?
ते मग अशी काय झालं म्हणून आयलायनर घेतलं, ती बॉटलच फोडली आयलायनरची, त्यामुळे ते थोडंसं इथे लागले, ते निघेल वॉश करून. पण आवडलं मला हा कलर म्हणून घेतला मी.
चांगला आहे तो कलर. एवढंच घेतलंय.
हां, मला काय होतं ते बघायची सवय ना, घालून बघायची, ते नाही आयडिया येत. <laughs> आपण म्हणतो ऑनलाईन, पण ऑनलाईन कसं बघतो आपण, घालतो, त्याच्यानंतर कसं वाटतंय ते, म्हणजे नाही आवडलं तर मग रिटर्न कर, किंवा मॉलमध्ये गेल्यानंतर पण ते ट्राय करू शकतो. पण Street Shopping म्हणलं की तो प्रॉब्लेम होतोच. दोन घेतले आणि तेवढा शूज घेतला, एवढंच घेतलंय, बाकी काहीच नाही आणलं. बाकी जास्त फिरलो नाही आम्ही, म्हणजे तिथल्या तिथं बघितलं फक्त आणि पटकन आलो.
हा ना, लवकर आलो आपण आणि वापस.
हो, येऊन जेवण वगैरे केलं. आता मनू झोपली, साडे अकरा झालेत, म्हटलं व्लॉग पण एंड करते आणि बाकी काही गोष्टी आणल्यात त्या मोजक्या त्यात तुमच्यासोबत शेअर करते. सो काही नाही, चला मग आजचा व्लॉग इथेच एंड करते. भेटू आपण पुढच्या एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.